नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला आपली शेती वाचवण्यासाठी अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यासाठी आपण आजपासून व्हिडिओ सेरीज चालू करत आहोत. त्या व्हिडिओ सेरीजचे नाव आहे शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर उपाय. आज आपण बोलणार आहोत शेतीतील एक महत्त्वाचा विषय, हवामानातील अनिश्चितता.
हवामानातील अनिश्चितता म्हणजे पाऊस, दुष्काळ, गारपीट, वादळ आणि इतर नैसर्गिक आपत्ती. या अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरू शकतं.
पण काळजी करू नका, या समस्यांवर उपाय आहेत.
सिंचनाच्या पद्धतींमध्ये सुधारणा करा. टप्प्याटप्प्याने पाणी देऊन पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळेल.
जलसंधारण आणि जलसाठा पद्धतींचा अवलंब करा. यामुळे पाणी संकटाच्या काळात साठवता येईल.
विविध प्रकारच्या पिकांसाठी अनुकूल जातांची निवड करा. स्थानिक हवामानासाठी योग्य पिकांची निवड केल्यास उत्पादन वाढेल.
पीक विमा योजना घ्या. यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे आर्थिक नुकसान टाळता येईल.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हवामानाच्या ताज्या अपडेट्स मिळवा आणि त्यानुसार शेतीचे नियोजन करा.
या उपायांचा अवलंब करून शेतकरी मित्रांनो, आपण हवामानातील अनिश्चिततेचा सामना करू शकता आणि आपल्या शेतीचं उत्पादन वाढवू शकता.
धन्यवाद. अधिक माहितीसाठी आणि तांत्रिक सल्ल्यासाठी आपल्याकडील कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधा. शेतीत प्रगती, समाधानाची वाट.